प्रार्थना समाजाचं देशाचं भलं व्हावं ही सगळ्यात पहिली प्रार्थना आमची आहे. जे काय आज आपण सगळं जे आपण करतो आहे ही देशसेवा असं समजून आपण पुढं चाललो आहोत आणि बाबांच्या आशीर्वादाने निश्चितपणे आज देशाचा विकास, समाजाचा विकास होत आहे. गेली आज जे काही आपण आहोत ते बाबाच्या कृपा आशीर्वादानेच हे आम्ही मानतोय. गेली पंचेचाळीस वर्ष मी या संस्थानाशी संबंधित आहे. मी मेंबर पण या संस्थानाचा आहे हे मला खूप अभिमानाने सांगावं असं वाटतं. आणि तेच मी परत हे करतोय की की बाबांची मूल्य, बाबांनी दिलेले संस्था, बाबांनी दिलेली तत्व याचं आचरण समाजात व्हावं हा तरच आम्ही योग्य पद्धतीने पुढे जाऊ असं मला म्हणायचं.
दोन हजार दोन हजार एकतीस पर्यंत भारत जो आहे तो आठशे एकाहत्तर गिगाबाईट गिगावॉट वीज निर्मिती करणार.
हो.
काय नेमकं कशी?
नाही, आपण आज जगावर जे संकट आलेलं आहे त्या संकट म्हणजे आपलं ते कार्बन प्रिंट आम्हाला कमी करायचं आहे, एमिशन कमी करायचं आहे कार्बनचं. त्यामध्ये आपल्या माननीय पंतप्रधानांनी जे आपली एन्व्हायरमेंटची मीटिंग जगाची होते त्याच्यात शब्द दिला होता की आपण दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत झिरो एमिशन आपण झिरोपर्यंत येऊ आणि दोन हजार तीसपर्यंत हे जे कार हे आहे त्याच्यातून आपण पाचशे गिगावट ही न नॉन फॉझिल अशा पद्धतीची आपण जनरे पॉवर जनरेशन करू, त्याच्यातून खूपसे कार्बन प्रिंट कमी होईल आणि आपण दोन हजार सत दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत आपला देश कार्बनमुक्त करू. आणि आम्ही मला सांगायला आनंद वाटतोय की आपण पाच वर्ष अगोदरच जे काही पन्नास टक्क्याचं टार्गेट आपण ठेवलं होतं दोन हजार तीसपर्यंत ते आपण पूर्ण केलेलं आहे. त्याचे पाचशे गिगावटपर्यंत जे आपलं काही आहे ते आपण आज आजच पाच वर्ष अगोदर पूर्ण केलं आहे. कारण हे जे काही झालं आहे ते या देशाच्या जनतेच्या सहकार्यामुळे झालं आहे असं मला म्हणावं.
संसदेचं कामकाज म्हटलं तर कुठेतरी लोकांच्या हिताच्या प्रश्नांची चर्चा व्हावी हा सगळं असतं. काय वाटतंय सध्याची परिस्थिती तुम्ही पाहताय?
बरोबर. सध्याची परिस्थिती हा विरोधासाठी विरोध विरोधी पक्षांचा आहे. एका वेळ एका एका साईडला ते म्हणतात की आम्हाला चर्चा करू द्या आणि चर्चा दिला तर ती चर्चा करू देत नाही. हा गडबड करून आता काहीही कामकाज न करता ते हा दररोज काही ना काही विषय हे करून सिंदूरवर चर्चा व्हावी. सिंदूरवर जवळजवळ सोळा सोळा घंटे त्याच्यापेक्षा जास्त चर्चा आपण दोन्ही सभागृहात करायला दिली. ते झाल्यानंतर लगेच दुसरा मुद्दा कुठचा तरी उरकून काढला आणि परत आज संसद बंद पाडायचे काम करत आहे. म्हणजे ही जी सरकारची जी काही विरोधकांची काही भूमिका आहे ती भूमिका या देशाच्या उत्कर्षासाठी किंवा याच्यासाठी नाही आहे, त्याच्यातून सिद्ध त्यांनी त्यांनीच केलेलं आहे. कारण चर्चा केल्या चर्चा केल्याने तुमचं मत लोकांसमोर येणार, जगासमोर येणार आणि त्याच्यातून निश्चितपणे चांगलं चर्चा ही त्याचसाठी असते. परंतु तीच जर तुम्ही बंद पाडली तर मुद्दे कसे आपण सोडवणार?
एकीकडे महाराष्ट्रात मतदार वाढले आणि बिहारमध्ये मतदार कमी करण्यात आले, याच्यावरून सध्या जे काँग्रेस आक्षेप घेत आहे, काय तुम्ही पाहता सर?
नाही, हे इलेक्शन कमिशन आणि काँग्रेसचे जे काही मुद्दे आहेत त्यांनी इलेक्शन कमिशनने माझ्या ह्याच्याप्रमाणे त्यांना दिलं आहे की तुम्ही हे जे काय आहे कायदेशीर तुम्ही मागा, त्याचं उत्तर तुम्हाला कायदेशीर ह्याच्याने म्हणजे पेपर किंवा ह्याच्यामध्ये अशी प्रसिद्धी बाहेरून प्रसिद्धी मिळून हा प्रश्न सुटणार नाही. काय असेल काय असेल ते तुम्ही लेखी मागा, आपण लेखी उत्तर देऊ.
एक नेरेटिव्ह पसरवण्याचा कायम प्रयत्न केला जातो, या नेरेटिव्हला कसं उत्तर आता एनडीए देईल?
हो, निश्चितपणे नेरेटिव्ह हे पसरवणं हे विरोधकांचं मला वाटतं हे काम असं नाही आहे, परंतु त्यांच्याकडे आणि कसलेच मुद्दे नाहीत, विकासाचे मुद्दे नाहीत किंवा समाजाला देशाला काहीतरी देण्यासाठी मुद्दे नाहीत, म्हणून प्रकाश झोतात राहण्यासाठी या सगळ्या गोष्टी ते करतायत असं वाटतं.
राहुल गांधींच्या मतदान चोरीचा जो आरोप केला जातो आहे त्यांच्याकडे वारंवार मतदान वाढवलं गेलं आहे, कसं बघता सगळं?
हो, तेच म्हणतोय ना की इलेक्शन कमिशन बाबा तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही ॲफिडेव्हिट हे करून द्या, कायद्याप्रमाणे जे काही कायदा आहे त्याबद्दल तुम्ही मागा, त्याचं उत्तर तुम्हाला निश्चितपणे इलेक्शन कमिशन देईल. त्याला पक्षाशी किंवा सरकाराशी त्याचा काही संबंध नाही.
इलेक्शन कमिशन इलेक्शन कमिशन खुलासा करण्याऐवजी भाजपचे नेते खुलासा करतायत, उत्तर भाजपच्या नेत्यांकडून दिले जात आहेत.
Rahul बिहारच्या
हा पण थोडा
नाही, काही याच्या मागचं हेच आहे की त्यांचा आरोप भाजपने मतं चोरली म्हणून त्याला थोड्याफार प्रमाणात त्यांनी उत्तर ते तुम्ही म्हणता ते बरोबर आहे आणि इलेक्शन कमिशनच त्याला उत्तर देणार.
राहुल गांधी चुनाव आयोग को जो आरोप कर रहे हैं कि मतदाता सूची जो है तो उसके बारे में जो वेबसाइट है चुनाव आयोग की, वो डेटा तो उन्होंने गायब किया है और उनका कहना है कि ये डेटा जो है वो चुनाव आयोग का है, मैं एफिडेविट क्यों दूँ?
यही तो यही तो उनका कहना है. आपकी जो डिफिकल्टी है वो हमें बताइए, लेखी बताइए ना. जो पेपर या वर्तमान पत्र या पेपर पर आती है वो उसका बेस नहीं है, आप दे दो ना, सब उत्तर उससे मिलेगा, सब उत्तर मिलेगा, ऐसा एक इलेक्शन कमीशन का सवाल भैया.
Nitin Gadkari ने भी आगे बताया कि मेरे चुनाव क्षेत्र के साढ़े तीन लाख जो वोटर्स है उनके सूची में नहीं है, उनके परिवार के लोगों के भी नाम नहीं है, तो
सूची से हटाइए.
या या
क्या उनसे भी एफिडेविट मांगेंगे आप?
डेफिनेटली सब, सब कायदा तो सभी के लिए है ना. आ, ये जो कुछ आज हो रहा है हमें दिखता है कि जहाँ जहाँ वो वोट चोरी की है वही बड़े ज़्यादा हम एग्जाम्पल देखेंगे तो जिनकी सत्ता जहाँ है, कर्नाटका में कांग्रेस की सत्ता है, वहाँ भी ये हो रहा है ना, सब जगह जो कुछ हो रहा है वो वो ये तो इतना बड़ा देश है, इतना बड़ा ये है, थोड़ा यहाँ वहाँ हो जाएगा. इसके लिए जो सब मिलके उसके ऊपर उपाय योजना करना है, यही इलेक्शन कमीशन का है.
विपक्षी आरोप कर रहे ठीक है, मगर आज केंद्रीय मंत्री आरोप कर रहे हैं, तो क्या इसके ऊपर तो अभी तक तो चुनाव आयोग का तो जवाब नहीं आया है.
दे देंगे जवाब, तो उनको देना ही है, जवाब देंगे <laughs> जवाब देना है.
एक अहम बात है, राजनीति में जो एक दूसरे के ऊपर जो
या उछलना ये नहीं है देश का उसमें.
आज आप आपके साथ में बगल में शिवसेना के सांसद है, क्या राज है?
या या यस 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 नहीं, ये तो <laughs> उनको उनको हमारे फोर्टी फाइव इयर्स का संबंध है.
ये हमारे दोस्त है, मित्र है हमारे, पुराने मित्र है.
मैं विधा अपना सांसद बना हूँ बाद में, इससे पहले हमारी दोस्ती है. भाऊ साहब भी इसके बाद सांसद बन गए, एक नहीं बार दो बार बन गए, तीन बार बन गए. तो ये अपना अपना अलग ही है, पार्टी अपनी अपनी जगह.
इतने इतने सर
पार्टी लाइन की कुछ गड़बड़ नहीं है.
नहीं नहीं
सर सर इतने
सर
नहीं, thank you.
सारे वोटर का नाम इतने सारे वोटर का नाम रद्द होना यानी कि लोकशाही के लिए घातक हो सकता है क्या?
सर सर सोलह सोलह
जो रद्द होना, जो बोगस है वही रद्द हो जाएंगे. इसके जो जो वोटर है वो उसका नाम सही वोटर का कहीं रद्द नहीं होगा. यही तो छानबीन चल रही है ना, इसके पीछे इसका यही है, ये काम करने का मतलब वही है.
कल कल योगेंद्र यादव ने सुप्रीम कोर्ट में जो जानकारी दी सर को लेकर, तो उनका कहना है कि I R होना चाहिए, सर की वजह से काफी सारे नाम जो है वो सूची से कट रहे हैं, एस I R रद्द होना.
ये जो कुछ जो कुछ कुछ भी यहाँ वहाँ हुआ होगा, ये करप्शन का सभी सभी को सभी की तैयारी है, सरकार की है, इलेक्शन कमीशन की है, वही इसके पीछे मत का अधिकार सभी को है, सभी को मिलना चाहिए. बहुत बहुत धन्यवाद. या.